आपण पाहत आहात संविधान मुखनायक डिजिटल न्यूज. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच संविधान मुखनायक digital news.
Parbhani SP ऑफिसचा कंट्रोल रूम आहे का?
हॅलो.
हॅलो. हा, कोण बोलतोय?
हॅलो.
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 हा, Parbhani SP office.
Hello.
Parbhani SP का?
हॅलो, एक थोडं बाहेर निघून बोला ना, तुमचं ऐकू येत नाही काय बोलता.
परभणीचे पोलीस बोलता का?
Police control room Parbhani.
हा, अच्छा. परभणीची परिस्थिती काय आता सध्या?
आत्ता सध्या शांतता आहे सर.
ते कॉम्बिंग ऑपरेशन चालू आहे भीमनगरमध्ये, आमच्या लोकांना मारहाण चालू आहे, काय प्रकार काय आहे?
हॅलो.
व्हिडिओ समोर येतात आमच्या.
सर, थोडं बाहेर निघून बोला की तुम्ही.
बाहेरच निघून बोलतोय मी.
रेंजमध्ये हा.
नेटवर्क मध्येच आहे मी. ते मध्ये काय तुम्ही तमाशा लावलाय तो लोकांना मारहाण चालली, लोकांच्या प्रॉपर्टीची
हा हा. शांतता आहे सध्या.
मारहाण चाललेला, डायरेक्ट सरळ सरळ व्हिडिओ येतात आमच्याकडे, काय प्रकार आहे?
हा हा, ते आता परत नेमकं आता ते व्हिडिओ मध्ये काय आता आम्हाला काही माहित नाही.
महाराष्ट्र पेटवायची वाट बघायचं का पोलीस?
हा सर.
महाराष्ट्र पेटवण्याची वाट बघता का पोलीस?
नाही हो सर, तसं कसं हे करताल?
मग
शांतता आम्हाला ठेवायची आम्हाला.
शांतता तुम्हाला ठेवायची का शांतता तुम्हाला भंग करायची, काही समजत नाही आम्हाला पण. आमच्या महिलांना मारहाण होते, आमच्या इथल्या गाड्या फोडतात, दरवाजे फोडलेले आहेत, तिथं भयभीत झालं पूर्ण झालेलं आहे.
हम्म.
देवेंद्र फडणवीसच्या बंगल्यावर काढू का मोर्चा आम्ही सगळे भीमसैनिक? निघून देणार नाही का एका मंत्रालयाला बाहेर?
एक मिनिट हा.
मुंबईमध्ये राहतो आम्ही.
हो.
माझं नाव लिहून घ्या, पॅन्थर सुशीलभाई जाधव, महाराष्ट्र अध्यक्ष पॅन्थर आर्मीचा बोलतोय.
एक मिनिट. ठीक आहे सर.
घुसू आम्ही डायरेक्ट.
सर ठेवू का दुसरं? हा सर.
अशी मारहाण झाली ना आता मला व्हिडिओ जर आल्या कुठल्या तर आम्ही डायरेक्ट देवेंद्र फडणवीसच्या बंगल्यावर घुसू.
Yes sir, yes sir, yes.
सांगा SP ना तुमच्या.
हा सर सर सर.